आम्ही विरोधी पक्षात होतो, कधी सुशीलकुमार शिंदे साहेबांनी, पवार साहेबांनी आम्हाला सन्मानाने वागवलं. मी आमच्याकडे दत्ता मेघे आमचे मित्र आहेत, मी आयुष्यभर त्यांचा नेहमी होतो, कारण आम्हाला जेव्हा कुत्रं विचारत नव्हतं, आमची एक पैशाची इज्जत नव्हती, तेव्हा मेघे साहेब मंत्री होते, पण आम्हाला त्यांनी कधीही सन्मानाने वागवलं. त्यामुळे आयुष्यात त्यांचे आणि माझे एवढे पारिवारिक संबंध आहेत, ते भावाभावाच्या पलीकडले आहेत. त्यांनी आपल्या मृत्यूपत्रामध्ये मला अधिकार देऊन ठेवले, इतके संबंध होते. गिरीश भाऊनी आणि मी त्यांचं बसून सगळं व्यवस्थित झालं. त्यामुळे ही जी काही महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा आहे आणि हा जो वारसा आहे, हा देशाच्या राजकारणामध्ये त्याचं अनुकरण करण्यासारखा आहे. शिंदेसाहेब, तुमचा विश्वास बसणार नाही, पण डी एम केचे लोक ए डी एम केच्या लोकांशी बोलत नाहीत. समाजवादी पार्टीचे खासदार बहुजन समाज पार्टीशी चर्चा नाही करत आणि कोणी बोलले तर तो भयंकर मोठा प्रॉब्लेम आहे, असं कसा बोलता तुम्ही? इथपर्यंत राजकारण पराकोटीला गेला. आणि त्यात विशेषतः तुमच्यासारख्या व्यक्तींनी आणि आपल्या सगळ्यांची जी काही व्यक्तिगत पारिवारिक संबंध राहिलीत, पक्ष, विचारधारा आणि अभिनिवेश सोडून, ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे.